ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
नमस्कार. नमस्कार, मी दलित मित्र हिरालाल राठोड, प्रदेश अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाचा मी भटक्या विमुक्त आणि बंजारा समाजाचा राज्याचा प्रमुख म्हणून काम करतो आहे. गेल्या तीस पस्तीस वर्ष शाहू फुले आंबेडकर, वसंतराव नाईक, यशवंतराव चव्हाण साहेबांच्या नंतर मी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे आमचे गरिबांचे दैवत असं समजून मी राज्यभर काम करत असतो. गेल्या विधानसभा, लोकसभा, पंचायत राज्य या सगळ्या निवडणुकीमध्ये पूर्ण चांद्यापासून ते बांद्यापर्यंत मी राज्यभर फिरून भटक्या विमुक्त समाजाच्या व्यथा जाणण्याचं काम करतो, त्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम करतो आहे. वाडी वस्ती तांड्यामध्ये जाऊन त्यांच्या अडचणी काय आहेत, मूलभूत गरजा काय आहेत, या गोष्टीकडे मी विशेष लक्ष देऊन ते आदरणीय पवार साहेबांच्यापर्यंत पोहोचवण्याचं मी सतत काम करत असतो. पक्षामध्ये भटक्या विमुक्तांचं एक विभाग आहे आणि त्या विभागाच्या माध्यमातून या समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न मी करत असतो. आणि आजपर्यंत आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, माझे पक्षाचे नेते जयंत पाटील, शशिकांत शिंदे साहेब, रोहितदादा, सुप्रियाताई यांचं योगदान या भटक्या विमुक्तांच्या विकासाकडे जास्त त्यांचं योगदान आहे असं म्हणायला मला हरकत नाही. मी काल परवा दिवशी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी चव्हाण सेंटर मुंबईला या ठिकाणी महाराष्ट्राचे सर्व आजी माजी खासदार, आमदार, मंत्री, सर्व जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, पक्षाचे सर्व फ्रंटलर सेलचे सर्व सर्व प्रमुख यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठा मेळावा आयोजित केला होता आणि त्या ठिकाणी आमचे नेते आदरणीय जयंत पाटील साहेब यांचे सात वर्ष प्रदेश अध्यक्ष पक्षाचे म्हणून राहिले आणि त्यांच्या संमतीने आदरणीय पवार साहेबांच्या आदेशानुसार आणि पक्षाच्या घटनेनुसार त्याच्यामध्ये तो बदल केला पाहिजे अशा दृष्टिकोनातून आदरणीय पवार साहेबांनी ती सूचना मांडली. आदरणीय जयंत पाटील साहेबांनी त्या ठिकाणी राजीनामा दिला आणि त्या ठिकाणी सोलापूरचे सुपुत्र आणि धडाडीचे सिंहासारखे गरजणारे, तशाला जशाला तसे उत्तर देणारे आमचे नेते शशिकांत शिंदे साहेबांना त्या ठिकाणी पक्षाचा अध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाने ते महाराष्ट्राचे अध्यक्ष झाले. मला आशा आहे की ते माथाडी कामगारचे नेते होते आणि ते आमच्यासाठी खासदारच आहेत, सातारा जिल्ह्याचे ते खासदारच आहेत. थोड्या मताने ते पिपाणी चिन्ह त्या ठिकाणी फसले गेले आणि थोडी थोड्या मताने ते पडले. आक्रमक चेहरा आहे, तरुण आहेत, तडप आहे आणि आम्ही सर्वजण आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचे एक निष्ठ राहणारे निष्ठावंत कार्यकर्ते आहोत आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली असणारे सर्व कार्यकर्ते हे आदरणीय पवार साहेबांना दैवत मानणारे कार्यकर्ते आहेत. स्वाभिमानी नेता देशाचा आणि महाराष्ट्राचा जर कोणी असेल तर ते शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. बाकी सर्व स्वार्थासाठी इकडे तिकडे गेलेले लोक आहेत, पण आम्ही कुठे गेलो नाही. आदरणीय पवार साहेबांची पाठ आम्ही कधी सोडली नाही आणि सोडणार बी नाही. सत्ता असो अगर नसो, आमच्यासमोर एकच प्रश्न आहे. स्वातंत्र्याच्या नंतर आजपर्यंत जे हालाकीचं जीवन जगणारा हा बंजारा आणि भटक्या विमुक्त समाज आहे. मस्त आमच्या समाजाला दोन दोन मुख्यमंत्री मिळाले, परंतु पाहिजे असा आमच्या समाजाचा विकास झालेला नाही. आज बी आमचा समाज हा गावकोसाच्या पलीकडे राहतो, तांडावाडीमध्ये राहतो. आज बी आमच्या लोकांना काही प्यायला पाणी सुद्धा मिळत नाही, तांड्याची व्यवस्था नाही. हे सरकार सत्तेवर आल्याच्या नंतर आमच्या तांडा वस्ती योजनेला एक रुपये त्यांनी दिलेला नाही. सगळ्या महामंडळाला पैसे दिले अर्थमंत्र्यांनी, परंतु आमचे वसंतराव नाईक विकास महामंडळाला एक दमडासुद्धा दिलेला नाही. अशा पद्धतीचं हे सरकार आमच्या गरिबांच्यावर अन्याय करत आहे. त्याच्यामुळं आम्ही ठरवलं आहे येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकामध्ये, जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकामध्ये भटक्या विमुक्त बंजारा समाजाचे ज्या ज्या ठिकाणी निवडून येणारे उमेदवार असतील त्या उमेदवारांना आम्ही तिकीट कसं मिळेल, आदरणीय पवार साहेबांची आशीर्वादाखाली ते ते लोक त्या ठिकाणी निवडून कसे येतील आणि त्या त्या परिसरामधले या गोरगरिबांचे प्रश्न कसे सुटतील, हा आमचा ध्यास घेऊन मी आज कालपासून मी सातारा जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी माझे जिल्ह्याचे अध्यक्ष अजयजी राठोड आहेत, शंकरजी आहेत, आमचे कुमारजी आहेत, बाकीचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत. काही कार्यकर्ते जरा एक आमच्या समाजातले ज्येष्ठ व्यक्ती मयत झाल्यामुळं तिथं गुंतलेले आहेत, त्याच्यामुळे या ठिकाणी जराशी कार्यकर्त्यांची कमी आहे, हरकत नाही, तरी पण थोड्या वेळाने सगळे लोक मला भेटायला येणार आहेत. शशिकांत शिंदे साहेबांचा हा जिल्हा आहे, त्यांची लोकप्रियता आहे, ती मागं झालेली लोकसभा, या लोकसभेमध्ये झालेला घात आणि ते ती दरी भरून काढण्यासाठी माझे या जिल्ह्यातले सर्व कार्यकर्ते तन मन धनाने शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, आदरणीय पवार साहेबांच्या आशीर्वादाखाली या जिल्ह्यामध्ये तालुक्या तालुक्यामध्ये फिरतील. तालुक्या तालुक्याचे भटक्या विमुक्त सेलचे प्रमुख कार्यकर्त्यांची नेमणूक पुनर्गठित करतील आणि एका जोमाने हजारो कार्यकर्ते आदरणीय पवार साहेब, आदरणीय शशिकांत शिंदे साहेब यांच्या पाठीशी उभे राहून संघटना बळकट करतील आणि समाजाचे प्रश्न सोडवतील. यासाठी मी या ठिकाणी त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. आणि मला माहिती आहे की मी गेल्या तीस सदोतीस वर्ष पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना मी पार चंद्रपूर भंडारा पासून ते इकडे नंदुरबार, सोलापूर पासून ते कोल्हापूर ते कोकणचा रायगड जिल्हा शेवट आणि मुंबईचे साही जिल्ह्यापर्यंत माझी पूर्ण कार्यकारिणी झालेली आहे. हजारो या सतरा पकड समाजातले जे खरे मावळे आहेत या मावळेचं संघटन करून मी पक्षामध्ये जोडण्याचं सतत काम केलेलं आहे. आदरणीय पवार साहेबांच्यामुळं आम्हाला तांडावस्ती योजना मिळाली. प आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादामुळं ओबीसीला न्याय मिळाला. कारण पवार साहेब हे मंडल आयोगाचे जर जनक कोणी असतील देशामधले तर पहिले जनक जर कोणी असतील तर आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आहेत. आदरणीय पवार साहेबांच्या प्रयत्नामुळे भारताचे प्रधानमंत्री त्यावेळेसचे व्ही पी सिंग यांनी मंडल आयोगाची अंमलबजावणी केली आणि देशामधले पहिलं महाराष्ट्र आणि आदरणीय पवार साहेबांनी त्याची अंमलबजावणी केली. म्हणून या चौवेचाळीस जाती जमातीच्या लोकांना ओबीसीचं आरक्षण मिळालं. व्हीजेएनटीमध्ये आम आम्ही आलो, काय का होईना थोडंसं आरक्षण आम्हाला मिळालं आणि राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन, भूमिहीन लोकांना जमीन मिळाल्या, काही लोकांना घरं मिळाली. या भटक्या विमुक्त आणि आदिवासी लोकांना लोकांची मुलं ही शिकली पाहिजे. शिकल्याच्या नंतरच त्यांना संविधान कळणार आहे आणि शिकल्याच्या नंतरच देश त्यांना कळणार आहे. म्हणून त्याची काळजी जर कोणी घेतली असेल तर छत्रपती शाहू महाराजांच्या नंतर आदरणीय आमचे मुख्यमंत्री, माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक, यशवंतरावजी चव्हाण साहेब आणि त्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांनी त्याची दखल घेतलेली आहे. म्हणून आज हजारो आश्रमशाळा या महाराष्ट्रामध्ये निर्माण झाल्या. त्या ठिकाणी आमची लोकं, आमच्या लोकांची मुलं बाळं त्या ठिकाणी शाळेमध्ये शिकतायत. त्याचा आनंद आहे की आमचा समाजसुद्धा आता प्रगतीच्या दिशेने तो जाऊ लागला आहे. परंतु जातीवादी धर्मांध शक्ती आमच्या आमच्यामध्ये भांडणं लावताय, बटेंगे तो कटेंगे अशा पद्धतीची धमकी देत आहेत. कुठे महिलांना आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये देऊ म्हणून त्या महिलांना इलेक्शनच्या तोंडावर त्या महिलांना पैसे देऊन त्यांच्याकडे वोट खेचून घेण्यासाठी प्रयत्न करतायत. अशा आता ते सत्तेवर आल्याच्या नंतर न शेतकऱ्यांना पैसे देत आहेत, न ते वीज बिल माफ केली त्यांनी, कुठल्या महामंडळाला पैसे नाही, महिलांना एकवीसशे रुपये ते लाडकी बहीण म्हणून देतो म्हणले, ते सुद्धा एक रुपये दिला नाही. भटक्या विमुक्त आणि बंजारा समाजांची उपासमारीची परिस्थिती या ठिकाणी आलेली आहे. हाताला काम मिळत नाही आणि काम त्यांना मिळत नाही, त्याच्यामुळं उपासमारी, आणि जिथं त्यांना घर मिळत नाही. प्रधानमंत्री म्हणले होते हजारो लाखो घर देतो म्हणले, आमच्या कुठल्याही गोरगरिबांना घर मिळालेलं नाही. हे सगळे भूलथापा हे लोक करतायत, फक्त आमिष दाखवतायत, चॉकलेट दाखव देतायत, प त्याच्या पलीकडे दुसरं काही करत नाही. जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं हे एकमेव विषारी पक्ष ह्या देशातला आणि महाराष्ट्रातला कुठं असेल तर तो आर एस एस आणि भारतीय जनता पार्टी आहे. या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी भावाभावामध्ये भांडणं लावली, पक्ष पक्ष लुटून नेण्यामध्ये हे लोक माहेर झाले आणि एवढं करून सुद्धा थांबलेलं नाही, अजून त्यांचं भागलेलं नाही. प्रत्येक पक्षामधला माणूस अजून कसा खेचून घेईल हे त्यांचा प्रयत्न चालू आहे. परंतु हे पंचायत राज जे निवडणुका आता समोर आलेले आहेत, या महाराष्ट्रामध्ये असणारा तीन साडेतीन करोड बंजारा आणि भटक्या विमुक्त समाज त्यांची जागा त्यांना ह्या इलेक्शनमध्ये दाखवले विना राहणार नाही. येणारी विधानसभा, या पुढच्या येणाऱ्या विधानसभेमध्ये नक्कीच सत्याचा जय होईल आणि पापी लोकांचा पराजय नक्की होईल. पाची पांडवांचं इतिहास आपल्याला माहिती आहे, शंभर असून सुद्धा ते पुरं करू शकले नाही, ते पाची पांडवाने ते जिंकू शकले. जसं पाची पांडवांच्या बरोबर श्रीकृष्ण होते, त्याच पद्धतीने आमच्या गोरगरीब आणि महाराष्ट्राच्या जनतेला न्याय देणारा खंबीर अनुभवी नेता, देशामध्ये वजन असणारा नेता, अशा पद्धतीचा आमचा नेता श्रीकृष्णासारखा, आमच्या सेवालाल महाराजसारखा शरदचंद्रजी पवार साहेब या आमच्या पाठीशी भक्कम उभे आहेत. त्याच्यामुळं आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या पुढच्या सगळ्या निवडणुका आम्ही जिंकू आणि निवडणुका जिंकल्याच्या नंतर आमच्या लोकांना, गोरगरिबांना पुढे आणण्यासाठी आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, जयंत पाटील साहेबांनी आणि रोहितदादा आणि आपले शशिकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून आमच्या गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सक्षम राहू, आम्हाला न्याय मिळेल एवढंच या ठिकाणी विश्वास देतो. आणि
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem आटा चक्की.
Tan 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 tan. G K M आटा चक्की आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आता आपल्याला एक म्हणावं लागेल की या महाराष्ट्रामध्ये कालच्या लोकसभे आणि विधानसभेला ज्या महाराष्ट्राने एक आमिषापोटी एक आशापोटी जो समाज फसलेला आहे, त्याच पद्धतीने साताऱ्याचे नागरिक फसलेले आहेत. सातारा जिल्ह्याच्या नागरिकांना वाटलं होतं की शेतकऱ्यांचं कर्ज पूर्णपणे माफ होईल, सातबारा कोरा होईल. महिलांना वाटत होतं की इलेक्शन झाल्याच्या नंतर हे सत्तेवर आल्याच्या नंतर आपल्याला एकवीसशे रुपये देतील. साताऱ्याच्या जिल्ह्याच्या लोकांना वाटलं होतं की हे याने जे जे आश्वासन दिलं होतं ते सगळे पूर्ण करतील, परंतु तशी परिस्थिती न राहता याने जेवढे आश्वासन दिले यांचे सगळे आश्वासन सगळे फेल गेलेले आहेत. आत्ता सातारा जिल्ह्याचे जे नागरिक आहेत, एक तर आमचं चिन्ह आहे तुतारी, पण तुतारीच्या बरोबर आमचे शशिकांत शिंदे साहेबांच्या विरोधामध्ये असणारा माणसं त्यांना मिळालं होतं ते पिपाणी. म्हणजे जुने जे लोक आहेत ज्यांना वाचता येत नाही अशा लोकांना असं वाटलं की तुतारी आणि पिपाणी ही एकच आहे, म्हणून तुतारीला मतदान न करता पिपाणीला मतदान करणाऱ्यांची संख्या जवळजवळ तीस ते पस्तीस हजार झाल्या. त्याच्यामुळे आमचे शशिकांत शिंदे साहेब त्या ठिकाणी पडले नाही तर शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून आले असते. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की सातारा जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या वेळेस जे खरे मावळे होते त्याच्यामध्ये खरे मावळे जर कोण असतील तर बारा बलुते भटके विमुक्त बंजारा समाज हे खार खरे मावळे आम्ही आहोत. कारण असं, रामोसी, कैकाडी, टक्कारी, बंजारा, वड्डारी, फासेपारधी, रामोसी व तुमचे धिवार, नंदीवाले, गोंधळी, छप्परबंद या समाजाचीच लोक पवार साहेब आपल्या शिवाजी महाराजांच्या सैनिकामध्ये खरे मावळे होते. तलवारी आम्हीच पुरवल्या, गडकिल्ले आम्हीच बांधले, गंडू गवंडी कामं आम्हीच केली, तोडी आम्हीच रचल्या, देवळं आम्हीच बांधली, देवळामध्ये मूर्तीसुद्धा आम्हीच बसवल्या. ही सगळी कामं करणारी जी माणसं आहेत ना ती सगळी आम्हीच होतो आणि त्याची संख्या या जिल्ह्यामध्ये मोठी आहे. तर या ठिकाणी शशिकांत शिंदे साहेब हे पक्षाचे अध्यक्ष म्हणून आदरणीय आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या आशीर्वादाने ते अध्यक्ष झालेले आहेत. आम्हाला विश्वास आहे की त्यांच्या कार्याला तोड नाही आणि त्यांच्या म्हणजे जैसा चाल बोले तस त्यांचे वंदावी पावले त्या पद्धतीने ती काम करणारी व्यक्ती आहेत. मंत्री राहिलेले आहेत, दोन तीन वेळा तीन चार वेळा निवडून आलेले आहेत, माथाडी कामगारचे नेते आहेत आणि सर्व जाती धर्मातल्या लोकांना विश्वासात घेऊन एकत्र घेऊन काम करणारी ती व्यक्ती आहे. तर मला विश्वास आहे की पुढची निवडणूक, या सगळ्या निवडणूक शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे बारा बलुते सतरा पकड समाजांना एकत्र घेऊन सातारा जिल्ह्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्यामध्ये जवळजवळ नाही म्हणलं तरी ऐंशी टक्के सत्ता ही शशिकांत शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली या सातारा जिल्ह्यामध्ये राहील याचा मला विश्वास आहे. आणि सामाजिक समस्यामध्ये काही ठिकाणी मी गेलो, तांड्यावर गेलो, काही कार्यकर्त्यांना मी कालपासून चर्चा करतोय. सामाजिक समस्यामध्ये ज्या लाडक्या बहिणी अशा महिला समोर येत आहेत, त्या महिला म्हणतात की आम्हाला ज्या पगार चालू होते ती सुद्धा काही पगार बंद केलेत ह्या लोकांनी. एकवीसशे रुपये तर ह्या माणसांनी तर दिलेच नाही, सत्ताधारी लोकांनी एकवीसशे रुपये दिले नाही, पण असणारे पगार पंधराशे रुपयासाठी जी बँकेमध्ये आम्हाला खाते खोलायला लावले ते सुद्धा आमचे काही लोकांचे पगार बंद करून टाकले. त्याच्यामध्ये श्रीमंत करोडोपती असलेल्या महिलांना पंधराशे रुपये त्यांच्या अकाउंटवर जमा जमा झालेत, परंतु हातामध्ये खुरपं घेऊन, हातामध्ये हातोडी घेऊन खडी फोडणारी जी महिला आहे, जी सकाळ दिवसभर कष्ट करते आणि संध्याकाळी चूल पेटवते, त्या महिलांचे पैसे बंद झालेले आहेत. म्हणजे या सरकारला शिवे द्यायला लागलेत महिला. एक दुसरी गोष्ट अशी की वसंतराव नाईक महामंडळाकडनं दहा हजारापासून ते दहा लाख वीस लाखापर्यंत आपण त्यांना बिनव्याजू मदत करत असतो. त्याला अर्थमंत्री म्हणजे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सगळ्या महामंडळाला चारशे पाचशे हजार कोटी रुपये दिले, परंतु वसंतराव नाईक हे महामंडळ हे गरिबांचं महामंडळ आहे, त्याला एक रुपया सुद्धा दिलेला नाही किंवा त्याचा अध्यक्ष सुद्धा अजून नेमलेला नाही. ही दुसरी घटना आहे, त्याबद्दल मोठी चर्चा आहे. आमच्या लोकांना रोटी, कपडा और मकान या तीन गोष्टीची गरज असते. काही काही ठिकाणी गटर झालेलं नाही, काही लोकांना रेशन कार्ड नाही, काही लोकांचे मतदार यादीमध्ये नाव नाही, काही मुलं शाळा शिकतात त्यांना जातीचा दाखला नाही, काही मुलं जे शाळा शिकतात त्यांना पुढं जायचं आहे, इंजिनिअरिंग वगैरे करायचं आहे, त्याला जात पडताळणी लागते, तर जात पडताळणी दाखला त्यांना देत नाही. याची दखल सत्ताधारी निवडून आलेले ही लोकं त्याची दखल घेत नाही, याची खंत ह्या ठिकाणचे सर्व कार्यकर्ते आणि महिला बोलून दाखवत आहेत. तेव्हा आता सगळ्यांच्यामध्ये रोष आहे की आता काही जरी झालं तरी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराचं सरकार, बाळासाहेब ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे यांचं सरकार आणि काँग्रेस या तिन्हीचं सरकार या महाराष्ट्रामध्ये आणायचं आणि या जिल्ह्यामध्ये आणायचं आणि आम्ही सर्वजण एकत्र राहून शशिकांत शिंदे साहेबांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचं, अशा पद्धतीचे सर्व लोक बोलत आहेत.